जय भीम. मी विष्णुदादा भोसले, कार्याध्यक्ष, Republican Party of India Athawale, श्रमिक ब्रिगेड, महाराष्ट्र प्रदेश. आज जेजुरी नगरपालिकेच्या हॉलमध्ये प्रशासन आणि आंबेडकरी जनता यांच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हस्तांतराबाबत चर्चा बैठक त्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये प्रशासनाच्या वतीनं जेजुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि नॅशनल हायवेचे कार्यकारी अभियंता यांच्यामध्ये आणि तमाम आंबेडकरी जनतेमध्ये त्या ठिकाणी सकारात्मक दृष्टिकोनातून चर्चा झाली. ही चर्चा घडत असताना त्या ठिकाणी तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने प्रशासनाला त्या ठिकाणी सांगण्यात आलं की जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, मूळ पुतळा ज्या जागेवर आहे त्या जागेवरून तो पुतळा हलवण्याकरता जोपर्यंत प्रशासनाच्या वतीनं नियोजित जागा जागेकरता सर्व शासनाच्या प्रशासकीय मान्यता, त्याचबरोबर ज्या ठिकाणी नवीन ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यात येणार आहे, बसवण्यात येणार आहे, त्या ठिकाणी असणारं टेक्चर, या टेक्चरमध्ये किमान जमिनीपासून आठ ते दहा पुंच दहा फूट उंच नियोजित असा ओटा, या ओट्याच्या चारही बाजूनी त्या ठिकाणी ग्रेनाईट फरची आणि टोपला टॉपला ग्रेनाईट फरची, त्याचप्रमाणे त्याच्यावर पंधरा फूट उंचीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण आकृती पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्या पुतळ्याच्या वरती ऊन, वारा आणि पाऊस यापासून पुतळ्याचं संरक्षण व्हावं याकरता मेघडंबरीचं काम, हे सर्व काम प्रशासनाच्या वतीनं त्या ठिकाणी प्रशासनाच्या खर्चाने करून दिल्याशिवाय ज्या ठिकाणी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे तो पुतळा हलवू नये असं ठणकावून या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक आंबेडकरी प्रेमींनी, आंबेडकरी जनतेने आणि विविध सामाजिक संघटनेचे जे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते त्या सर्वांनीच त्या ठिकाणी आपापली मतं मांडली आणि त्या मतावर सर्वच जण आम्ही आज रोजी ठाम आहोत. मी आपल्या संघ न्यूज चॅनेलच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी असेल असतील किंवा या तालुक्यातील सर्व जबाबदार प्रशासकीय अधिकारी असतील, त्यामध्ये प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, मुख्य कार्यकारी मुख्य अधिकारी असतील किंवा जेजुरी पोलीस स्टेशनचे पी आय असतील, या सर्वांना तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने आम्ही नम्रपणे आव्हान करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आमच्या म्हणण्याप्रमाणे जर सर्व सोयी नियुक्त आणि सर्व मान्यता प्राप्त करू जर आम्हाला जागा दिली नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्या ठिकाणावरून आम्ही त्या ठिकाणी हलवू देणार नाही. तसा जर शासनाने बळाचा वापर करून प्रयत्न केला तर या ठिकाणी रक्ताचे पाट वाहिले जातील, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ पुतळ्याची एक इटही हलवली जाऊ दिली जाणार नाही. हे आव्हान आणि हा संदेश आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतोय. असं जर घडलं तर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठणार आहे आणि म्हणून मी प्रशासकीय यंत्रणेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय की सामाजिक शांतता भंग होऊ नये, जातीय तेढ वाढू नये, त्यामुळं आमच्या मागणीचा शासनाने सकारात्मक विचार करावा. याकरता या तालुक्यातील आमचे ज्येष्ठ नेते पंढरीनाथ दादा जाधव असतील, युवा नेते गौतम शेठ भालेराव असतील व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी असतील, विठ्ठल शेठ सोनवणे असतील, शहराध्यक्ष शिवसेना, मग या ठिकाणी राजकीय असतील, सामाजिक असतील किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे असतील, या सर्व समविचारी संघटना या आंदोलनात सहभागी होणार आहेत. प्रशासनाने मग त्या ठिकाणी मुख्याधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, पोलीस स्टेशन असतील किंवा माननीय प्रांत साहेब असतील, यांनी या आमच्या मागणीचा सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करावा. या निवेदनाचा सकारात्मक विचार केला नाही आणि बळाचा वापर करून जर प्रशासन त्या ठिकाणी या ठिकाणी सामाजिक शांतता भंग करण्याचं काम करणार असेल तर या ठिकाणी आम्हाला रस्त्यावर आल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यामुळं शासनाने सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी या जेजुरी शहरामध्ये सर्व जनतेला घेऊन उभारण्यात येईल.